नमस्कार मित्रांनो, मी ऋत्विक पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे माझ्या RUTWIK PARAB OFFICIAL या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आमच्या समवेत आज असत दशावतारी ज्येष्ठ कलावंत श्री सुरेश म्हावळणकर काका यांची आज आपण मुलाखत घेतलो. तर मित्रांनो, यांची ओळख कशी आहे दशावतारी क्षेत्रात, तर ट्रेक्सिंगचे पहिले जनक म्हणून यांना ओळखले जातात, कारण यांच्यानी ट्रेक्सिंगची पहिली सुरुवात करून दिली. पहिला ट्रेक्सिंगचा नाट्यप्रयोग होतो तो पण यांच्यानीच सादर केलेलो. तर मित्रांनो, आज पूर्ण आपल्या एक दशावतारी कलावंत आणि ट्रेक्सिंगचे जनक हे दोन्ही व्यक्तिमत्व एका माणसात आपल्या बहुत भेटले. त्याच्यामुळे मित्रांनो, जर ही स- मुलाखत तुम्ही पाहत असाल तर नक्की शेवटपर्यंत बघा. नमस्कार काका, तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर.
हा, नमस्कार.
तर काका, मला सांगा, माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की तुमची दशावतारी क्षेत्रामध्ये सुरुवात कशी काय झाली?
मी लहानपणी डिंगण्या शाळेत होतो.
हा.
त्यावेळी इतकं वाटते जरा, कारण हे कला भयंकर आनंदाची आहे.
हा.
कळलं, तर लहानपणी मी शाळेत होतो. नंतर मी अण्णा म्हणून सामान आलो, अण्णा डिंगण्याचे, ते मला शिगम्यात दशावतारात पाठवायचे, रंगून निघून तिथे पाठवायचे.
अण्णा सर. हा. हा. हा.
म्हणता म्हणता चार वर्ष झाली. नंतर माझे वडिलांनी विद्याधर म्हणून पेंटर होते, त्यांनी संगीत केलं तिथे डिंगण्याला. आणि त्यावेळी मला तलवार घेऊन मी स्टेजवरती चढलो.
हा. हा.
त्यावेळी मला गाणं घातलं होतं आणि गाणं घातल्यानंतर मला लढाई दिली होती. पण ते समजले का मी याला मारणार मला, म्हणून त्याने लढाई बष्टी लंगात घातले नाही, बष्टी लढाई केली.
हा.
नंतर मला बाहेर पाठवलं.
हा.
तिथून माझे दशावतार चालू झाले.
तर म्हणजे अण्णा सावंत हे तुमचे पहिले गुरु होते.
पहिले गुरु.
त्याच्यानंतर या दशावतारी क्षेत्रामध्ये तुम्हाला गुरुस्थानी कोण कोण लाभले?
नंतर यशवंत चव्हाण, प्रभाकर पार्सेकर हे माझे काही गुरु होते.
हा.
ते मला जरा हे करायचे. त्यावेळी मी दशावतारात अकरा दिवस कोर्स केला वालावलेला.
हा.
त्यावेळी मला यशवंत चव्हाणने सांगितलं, तू फॉर्म भर आणि तिथे जा म्हणून. मी फॉर्म भरला.
हा.
नंतर मी अकरा दिवशी वालावलेला गेलो आणि अकरा दिवशी वालावलेला अकरा दिवशी शिकून आलो मी ते.
हा.
नंतर काल एक दिवशी आमच्याकडे नाटक होतं पार्सेकरांचं. त्यावेळी पार्सेकर नाटक असताना मी आज मला विचारलं, मालक आज नाटक कसलं आहे? तर गीता काती ज्ञानेश्वर होतो. त्यावेळी माझा अभ्यास होता. त्यावेळी मी लहानपणी एक याला नाटकाला आलो होतं म्हापशाला.
म्हापशा.
हा, त्यावेळी मी ते नाटक संगीत बघितलं होतं.
होय. हा.
त्याचे प्रयोग ते मी डोक्यात घेतलं.
हा.
नंतर यांनी बसवलं, त्याच्यानंतर मी ते प्रयोग तिथे थोडे केले, दोन तीन.
हा.
त्याच्यानंतर ते झाल्यानंतर मग यशवंत तेंडुलकर, यशवंत तेंडुलकरांनी मला गीता काती ज्ञानेश्वर त्याच्यात मी ते सगळे अभ्यास केला.
अच्छा.
रात्री झोपायचो नाही, रातभर जागरण करून करून काय करायचं, कसं काय करायचं, काय करायचं हे त्याच्यावर सगळे प्रयोग केले.
हा.
नंतर सुधीर मिधीर हे असून त्याने याला लावला होता कुठे मला चनुनाला.
चेनवन गीता गाती ज्ञानेश्वर हा पहिला प्रयोग चेनवन.
चेंडवणला पहिला प्रयोग चेंडवणला. साल मला माहीत नाही, कारण त्यावेळी माझ्या संगत परत बाबा उगेकर, त्याला मला जोड पाहिजे ना, त्याने त्याला तेच जमा करायचा, बाकी थोडी मी करायचे, थोडे रेडा मेडा काय पाहिजे ना सगळं ते करायचं.
अच्छा. हा. हो हो हो. ठीक आहे.
दोघ जण होतो आम्ही त्यावेळी.
काका, तुम्ही दशावतारी नाट्यप्रयोगामध्ये अनेक भूमिका साकारला, हे फक्त आम्हाला आता मा- ऐकून माहित आहे, पण तुम्ही कुठकुठच्या भूमिका साकारल्या तुम्हाला माहिती असतील त्याबद्दल.
हा, माहीत नाही पण मी जास्त नाही, मी एखादी डोंबारी म्हणा, एखादा धनगर म्हणा, असे बारीक करायचे, मोठे नाही करायचे.
हा.
पण लहान असताना एक दिवशी मी डिंगण्याला होतो, त्यावेळी अण्णा सावंतच होते, त्यावेळी माणसं नाही होती.
हा.
त्यावेळी त्यांनी मला कृष्ण बनवला. मला काय माहीत नव्हता, कृष्ण करून मी स्टेजवरती जाऊन तेवढं मी सांभाळ, एवढं मला काय माहीत नाही, लहान असलो नाही त्यावेळी.
लहान तरी मग ते भाषण, मग आता एक संभाषण होतं, ते कसं काय मॅनेज करायचं?
हा, पण कृष्ण भूमिका केली मी. ते काय मला दशावतारी बघित होतो ना, कारण लहानपणापासून मी दशावतारी कला असल्यामुळे लहानपणापासूनच दशावतार, कारण डिंगणा हा दशावताराचा खेळ होता पहिल्यापासून.
हा, तुम्हाला लहानपणापासून दशावतारी. हा. हा.
लहानपणी डिंगण्याचं मुखावटा मुखावटा अजून तिथे आहे.
हा.
तो मी रंगवायचा, त्यांना द्यायचा असं. अजून परत सामान त्याला हात न होते, पण मी मिस्त्री करून कांता मिस्त्री याने मला हात करून दिले, मी त्याला दान दिले असं.
हा, तर मित्रांनो, डिंगणे गावात एक दशावतारी कलाकारांचा गाव आहे.
हा,
डिंगणे गाव म्हणजे दशावतारी कलाकारांचा गाव आहे.
गावाया
तिकडे दशावतारी कला अजूनपर्यंत जी सुरू आहे. आणि तिकडे जो पेटारातला गणपती असतो त्या गणपतीला आपण बघितलं, पेटारातल्या गणपतीला दोन हात असतात, मुखवटा असतो गणपतीचा आणि बाजूला दोन हात असतात.
हा
तर काकांनी ते हात न होते गणपतीला, ते हात मिस्त्रीकडून काकांनी करून घेऊन त्यांना दिले.
दिले. हा
तर काका, तुम्हाला आम्ही ट्रेक्सिनचे जनक असे म्हणतो.
हा
मग ट्रेक्सिन दशावतारात पहिली सुरुवात तुम्हीच केला.
मीच केलं.
ट्रेक्सिनचा पहिला नाट्यप्रयोग सादर करताना तुम्ही निर्माण केला तो पहिला नाट्यप्रयोग. मग ही संकल्पना, ट्रेक्सिनची संकल्पना तुमच्या डोक्यात कशी काय आली?
ती संकल्पना कशी काय आली म्हणजे काकाने माझ्या ते दशावतार बघता बघता ती कल्पना आली डोक्यात, जसे ते कसे चाकू घेऊन मारायचे हे करायचं.
हा.
नंतर मला काय केलं माझ्या मा नंतर मी माझ्याकडे एक सुरी बनवली, त्याच्यात रक्त मारल्यावर रक्त आलं पाहिजे असं रक्त यायचं.
सुरू. हा.
नंतर ती उलटी घागर पाणी घेऊन यायची, उलटी घागर, नंतर असं उलटी केल्यानंतर त्याच्यातून पाणी निघायचं. आता माझ्याकडे ते वस्तू नाही आहे, कारण ते ज्याला त्याला मी दिली.
हा. हो.
सुधीर कलिंगडाना माझीच घागर घेऊन आपण नाटक समोर पुरे करायचे, कारण मी त्याला ती कला दिली.
हा. हो.
हां, कारण गीता गाती त्यावेळी सुधीरच होता आमच्याकडे, त्याला तरवार दिली, काही प्रयोग होते मी त्याला सांगितले, असं होतं.
म्हणजे नट सम्राट सुधीर कल कलिंगण यांच्यानी पण तुमच्या समवेत काम केलेलं आहे.
सुधीर कलिंगड हा काम केलेलं, आणि मी त्याच्या समोर पण मी काम केलं. एक दिवशी पत्र त्याचा एक पार्टी नव आला नव्हता, त्यावेळी माझ्याकडे घागर होती, मी इथून घागर घेऊन गेलो आणि त्यांनी चेक लावलं.
हा. हा.
त्याच्यात माझं कसं हे होता, डो ढोबी म्हणून होता, ती भूमिका मी पत्रावळीवर केली.
हा. अच्छा.
त्यावेळी घागर घेऊन ते पाणी कसं करायचं ते दाखवलं.
हा.
ट्रिक्सिनचा पहिला नाट्यप्रयोग कोणता होता?
शिक्षण गीता का ते ज्ञानेश्वर.
गीता गाती ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर हां.
कारण तो नाट्यप्रयोग फार पूर्वी झाला असेल, किमान वीस पंचवीस वर्ष तरी अगो अगोदर झाला असेल.
तो अवश्य झाले झालं.
मग त्यावेळी आता जी साधनं आहेत नाट्यप्रयोग सादर करताना, ट्रेक्सिनची नाट्यप्रयोग सादर करताना अनेक आता क्रेनचा वगैरे वापर केला जातो किंवा विविध प्रकारची लाईटिंग, हालते देखावे वगैरे साकारले जातात.
हां, क्रेनचा वापर केला जातो. लाईटिंग सगळ्या. हां,
मग त्यावेळी ह्या सर्व गोष्टी शक्य नव्हत्या, त्याच्यामुळे तुम्हाला तो नाट्यप्रयोग साकारताना अनेक संकट समोर आली असतील.
नव्हत्या. खूप आले संकट तसे, म्हणजे वेळ पडलं ना तसे हालत जायचे माझ्या. आता बा बाबले झाले तर अशी वस्तू नाही तर काय करूया, तर काय बोलू नको मी करतो. मग लगेच आम्ही वस्तू तयार करायची, ती खेळीमेळी मारून लगेच वस्तू तयार करायची, तसे लोकांना ते प्रदर्शन करून दाखवायचे.
हा.
जसे जादूचे प्रयोग तसे त्याच्यात प्रयोग व्हायचे, असं होते ते.
मग या गीता गाती ज्ञानेश्वर नाट्यप्रयोग तुमचा पहिला होता.
हां,
ट्रेक्सिनची सुरुवात पण तुम्ही पहिली त्या नाट्यप्रयोगापासून केला. मग मला सांगा की हा किस्सा एक त्या नाट्यप्रयोगातला थोडाफार आम्हाला किस्सा ऐकायला नक्कीच आवडेल.
काय झालं माहिती होता, त्यावेळी बाबा माझ्या संगत होता, लाईट करायचा, त्याचे काही रेडा त्यांनी तयार केला, वाघ त्यांनी तयार केला, काही गोष्टी त्यांनी फक्त कळशी मागे केली. आणि नंतर कुंडी कुंडी घेऊन या, ज्ञानेश्वर कुंडी घेऊन यायचं आणि तिथे ठेवायचा.
हा.
ठेवल्यानंतर तिथून ते हे घेऊन यायची का वेल वेल आणून त्याला तिथे लावायची. लावल्यानंतर गीता करायला हे म्हणायचं, गाणं म्हणायचं, कुठचं महिला आहे ते आमच्या मोगरा फुलला मोगरा फुलला, ते गाण्यावरती चारही मुलं ती बसायची.
हा.
नंतर ॲटोमॅटिक तो हार वरती जायचा.
अच्छा.
हां, वरती वरती जायचा, लोकांच्या टाळ्या वाजवायच्या.
म्हणजे त्यावेळी हा ट्रेक्सिन म्हणजे काहीतरी मोठं होतं लोकांसाठी आणि दशावतारात वेगळेपण आणण्याचा तुम्ही प्रयत्न केला.
मोठं होतं. हां हां, नंतर नंतर याच्यावर पाठीवर मांडे बांधायचे, ते मी बल्ब घालून लाईट करून तयार ॲटोमॅटिक हे करायचं.
हा.
नंतर त्याच्या मागसून धोर निघायचा, तो पण मी सादर करून केला. कारण त्यावेळी मी काय करायचं, धोर म्हणजे करायचं म्हणजे गोष्ट काय होती माहिती आहे, वि विडी वडायची, विडी वडून पाईप लावून फूक मारायचे, मग ॲटोमॅटिक धोर यायचा.
हा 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 हा.
त्यावेळी आमच्याकडे साधनं नव्हती, कारण मला ते डोक्यात होतं, पण ते एवढे जमायला शक्य नाही होतं
हो हो हो. शक्य नाही होतं, कारण त्यावेळी पैशांची पण तटपुंजी असणार आपल्याजवळ.
सगळे. हा, कारण माझी डिशम टॉयट होती, त्याच्यातच घालून सामान भाडा न देता मीच घेऊन जायचं तिकडे, असं होतं ते.
हो हो हो. मग तो पहिला नाट्यप्रयोग कुठे सादर केला तुम्ही?
शेणवण पहिला केला,
चेनवनला पहिला नाट्यप्रयोग गीता गाती ज्ञानेश्वर ट्रेक्सिनचा झाला.
नाटक केला. नंतर ते मालवणला दोन केले, परत पाचशेकराकडून परत दोन प्रयोग केले, वालावलकराकडून दोन का तीन प्रयोग केले मी, बरोबर झाले. नंतर बाबा करायचा आपण स्वतः, नंतर मला घेऊन जायचा, चल ये म्हणून.
हा हा.
कारण मी त्यानंतर मी कमी केलं त्याच्यात जरा. आता परत पण शिक्षण कायम माझं चालू राहील.
हो.
हा, नंतर मला एक कल्पना सुचली का वरसून खालते खालसून नारद कसा येणार, मग मी ते बनवलं, चेन ब्लॉक घेतला आणि त्याला एक शिडी लावली, शिडीवरून त्याला दोन पाईप लावले, चेनचा ब्लॉक लावला.
हं. हा.
नंतर ॲटोमॅटिक त्याचे वडायचे, नारद वर जायचा, वरसून परत खाली यायचा, असं आहे.
वर. हा. यायचं. हा. म्हणजे नारदाची एक वेळ भ्रमंती दिसायची, किंवा भ्रमंती.
त्यामुळे ते दिसायचे वरसून हा नारद खालते उतारतो, असं आहे होतं ते.
हा.
नंतर सर्प सर्प झाला त्याच प्लॉटवरती मी शंकर कैलास पर्वत दाखवायचो.
पाहिलं.
एकाच बाकावरती एकाच स्टेजवरती दोन तीन प्रयोग करायचो.
हा.
जागा जास्त नव्हती कारण दशावताला जास्त जागा नाही ना, त्या एका जागेत दोन तीन प्रयोग करायचे.
हो हो. एकाच स्टेजवर आणि कमी जागेत.
हा, एकाच जागेवर तर कमी जागेत करायचे, फाट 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 करून. म्हणजे एक प्रयोग पुढे गेला का दुसरा प्रयोग ट्रिक्शन चालू माझं, असं होतं ते.
हो हो.
हे कोणाला जमत नव्हतं, आता करतात ते, नाही म्हणत नाही मी, कारण शेवटी कलाकार सगळे स्वतःच.
नाही. आता कारण कसं आहे, काळ पुढे पुढे ढकलत जाणार आणि काळाच्या प्रमाणे बदल होत राहणार.
हा, होत राहत. जसं त्यांचं चरित्र तसं माझे मुद्दे, त्यांचे मुद्दे, त्याच्यावर माझं ट्रिक्शन फाट करून लगेच.
ते हा. आता कशी एक आयडिया तुम्ही दिला, संकल्पना ट्रेक्सिंगची तुम्ही दिला, आता ती पुढे चालत राहणार, लोक लोकांना वेगवेगळं काहीतरी बघायला भेटणार.
हा, बरोबर. चालत राहू दे, राहू पाहिजे. वेगवेगळे प्रयोग. हा, माझ्या डोक्यात आहे प्रयोग, पण मला माझ्या तब्येतीने साथ देणे याच्यामुळे आता कमी करून टाकले मी. आणि आता पण ते मी मोबाईल बघतो, त्याचे प्रयोग खूप माझ्याकडे आहे, पण एकदा वेळी लक्षात राहत नाही माझ्या, असं ते.
हो. ट्रेक्सिन म्हणजे काय? ट्रेक्सिन म्हणजे काय?
ज्या शीन शीन तयार करतो आणि त्याच्यात जे प्रयोग करतो त्याला ट्रिक्शीन म्हणतात.
हा.
म्हणजे एकत्र शीन दाखवला, त्याच्यानंतर कसे अगोदर पिक्चरात कसे दाखवतात, असे भांडून त्याला मारतो, तसं आहे ते, त्याला ट्रिक्शीन म्हणतात.
हा. हा. जर आता एक साधा नाट्यप्रयोग असेल, ट्रेक्सिन शिवाय नाट्यप्रयोग असेल, त्याला फक्त आपण बाकडा, दशावतारी कलाकारांसाठी फक्त बाकडा असतो, त्यात बाकड्यावर जो खलनायक असणार, विलन असणार, तो देऊन बसणार.
हा, दशावधी बाकडा. हा,
तिकडे राजपाट आहे, त्याचा राजाचा दरबार तोच असणार, किंवा शंकर आला तर शंकर देवाचा कैलास पर्वत पण तोच असणार.
तर असणार. हो,
पण ट्रेक्सिनचं नाटक करताना हे सगळं वेगवेगळं जातं.
वेगवेगळं तर ते एकाच बाकावर पुढे जागा ठेवून मागच्या प्लॉटवरती आम्ही ट्रिक्शन करायचे. मध्ये पड्डा ठेवून मागच्या प्लॉटवरती, पुढे नाही जास्त, पुढे फक्त जे आहे संगीत आहे तिथे फक्त बोलविषयीचा भाग, नंतर मागसून ट्रिक्शन त्याचं ते एकाच प्लॉटवरती दोन चार ट्रिक्शन आम्ही करू शकतो, असं आहे.
अच्छा. नाही. हा. जर शंकर देव असला तो आता आपण साध्या नाटकात तो बाकड्यावर बसणार, पण ट्रेक्सिंगच्या नाटकात आपल्याला तो कैलास पर्वतावर बसलेला बघायला भेटणार.
हा, बघ भेटणार. हा,
पण याच्यात काय ते ट्रेक्सिंग वेगळे पण आपल्याला बघायला भेटणार.
वेगळं एक तर कोण नंदीवर बसवतात, त्रिशूळवरती बसवतात, वेगवेगळे, म्हणजे जसं आहे तसं आम्ही शिक्षण करू शकतो.
हो हो. म्हणजे प्र प्रत्येकाच्या कल्पनेनुसार.
कल्पनेत ते बांधणी आहे ती.
हा.
मग गीता गाती ज्ञानेश्वर तुमचा पहिला नाट्यप्रयोग होता.
बरोबर झाला.
त्याच्यानंतर या नाट्यप्रयोग तुम्ही सादर केलात, मग कलाकार कोण कोण होते? तुमचा पहिलाच जो नाट्यप्रयोग झालेला ना, त्या नाट्यप्रयोगात कलाकार कोण कोण होते?
हां, ज्यावेळी ह्याला झालं ना ते ते यशवंत तेंडुलकर, सुधीर कळिंगण, संजय पाटील, संजय वालावलकर आणि दोन काय एवढे आणखी पुढले माझ्या लक्षात येत नाही, पण ते बरे बरे कलाकार चांगले कलाकार. भास्कर होते, भास्कर मेस्त्री, खरोखरच भास्कर आज ते गेले नाही तर त्याची खरी कलाकार त्याच्याकडे होते.
दोडामार्ग जे दोडामार्ग तालुक्यात जे सुपुत्र भास्कर मेस्त्री श्रीपाद.
दोडा हा खरोखर श्रीपाद आज त्याचं गाणं जर बघितलं ना तर मला रडायला येतं, एवढे चांगले होते.
त्याच्यानंतर दशावतारी कलाकार तुम्ही एक होता, ते माऊली दशावतार नाट्य मंडळ डोंगरपाल यांना पण तुम्ही सहकार्य करत होता.
हा सर,
म्हणजे तो प्रवास कसा काय होता?
ते कायला नंतर म्हटलं किशोर म्हणाला मी असं असं माझ्याकडे पेटर आहे, पण त्या पेटाला पण हात नव्हते.
हा.
त्यांचा गणपती होता, अजून हा हा होता, पण त्याला हात नव्हते.
म्हणजे डोंगरपाल गावचा गणपती होता, त्या गणपत गणपतीच्या पेटाऱ्यात हात नसतात ते नव्हते.
पण मी ते नंतर ह्याच्याकडनं आणून त्याला हात दिले, कांता मिस्त्रीकडनं हात आणून त्याला दिले.
तुम्हीच म्हणजे ते हात होतात ते तयार करून घेतले.
हा, कारण जुना पेटारा अजून बरे आहे, खरा पूर्वीचा पेटारा तो आहे.
जुनं. हा.
तो त्याला हात दिल्यानंतर किशोर बोलला आपण असं असं करूया, तर हो म्हटलं करूया ना, ट्रिक्शन चालू केलं त्याच्यात.
ठीक.
हा, नंतर हे दुसरं गीतकार्याचे प्रयोग वेगळे आणि हे दुसरे वेगवेगळे आम्ही चालू केले.
अच्छा.
हा, नंतर त्याच्यात खूप आम्ही ट्रिक्शन घातले, खूप प्रयोग केले, पण आता काय माझ्या तेवढं ते लक्षात राहत नाही, पण ते ट्रिक्शन करतोच.
हो, वयाच्या
हा वया म्हणजे आता खूप त्रास झालाय मला एक, त्याच्यामुळे लई लपडात झालं माझ्या सगळं.
मग काका तुमचे गुरुस्थानी म्हणायला आता बघायला गेलं तर यशवंत काका तेंडोलकर ते तुमचे गुरु आहे आणि तुमची अशी बघायला गेले आमच्या माहितीनुसार तुमची आणि त्यांची चांगली मैत्री, मग त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
तेंडुलकर बरोबर, चांगली मैत्री आहे हो त्यांच्याबद्दल, म्हणजे ते एकदम चांगले. त्याचे काय आलं, त्याला गाडी नव्हती, गाडी नव्हती, शिवले म्हणजे काका गाडी नाही काय करूया, चला म्हटलं आम्ही आमच्याकडे बघितली, चला म्हटलं जाऊया. त्यावेळी टेम्पो मॅटर नव्हती, टेम्पो गेलो टेम्पो.
टेम्पो टेम्पो
त्यावेळी ते सुधा दळवी, आता चंदनकराचे मालक, त्यावेळी ते होते, ते शिरोडाला गाडी ठरवली, त्यावेळी ते मी आणि यशवंत तिकडे गेलो बघितले, त्यावेळी ते मग ऐंशी हजाराला गाडी आणली, चालवली.
हा हा म्हणजे आता दशावतारी कलाकार बघायला गेलं तर बस नाहीतर टेम्पो ट्रॅव्हलर मधून आता प्रवास करतात, म्हणजे नाटकाच्या जागेपर्यंत जायला त्या गाडीचा मालक मालक देतात, पण त्यावेळी तुम्ही टेम्पोचा वापर करत होता.
हा टेम्पो हा मला वापर. आणि नंतर मी थोडे दिवस मी चालवायचे, ड्रायव्हर नंतर त्याला सीझन झाला का मी घरी राहायचो, मी त्याला साथ दिली. त्याच्यानंतर त्याने मामा मोर्चे पाटकरनं एक फोर व्हीलर म्हणजे मॅटाडोर घेतला.
हा.
त्यावेळी त्याला रक्कम आम्ही पस्तीस हजार कॅश मोजले आणि ती घेऊन आलो. नंतर ते घेऊन आल्यानंतर त्याच गाडीवर त्याच गाडीवर त्याचा मुलगा होता आणि त्याला मी ड्रायव्हरिंग शिकवून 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 आज तो मुलगा त्याचा एस टी ड्रायव्हर झालेला आहे.
हा, म्हणजे एका दशावतारी गाडीवर गाडी चालवणार आज एस टी महामंडळ एस टी आगाराच्या गाडीवर ड्रायव्हर आहे.
हम्म. हा मंडळ हा ड्रायव्हर आहे तो.
आणि काका मग मला बघाय सांगायला गेलं तर आता तुमचं असं वय झालंय, पण तुम्ही जेव्हा या दशावतारी कलाकारमध्ये कलेमध्ये होता तेव्हा घर सांभाळणं आणि दशावतार कला करणं आणि तेव्हा कशी परिस्थिती गरीब असणार, मग हे दोन्ही गोष्टी कसे काय तुमच्याकडून मॅनेज होत?
हा. काय करायचं म्हणतात, तर रात्री दशावतारात दुसऱ्या दिवशी काम. तर रात्री दशावतार करून दुसऱ्या दिवशी खरी साथ दिली म्हणजे माझी बायको, कारण त्याने संसार सांभाळला म्हणा नाही माझं पुढलं पाऊल पडलं.
काकीने पण तेवढी साथ. हा.
आज अर्धांगी होती म्हणून माझं पुढलं काम झालं, कारण ती खरी होती लक्ष्मी म्हणून माझं पुढलं काम झालं. असं आहे ते.
अच्छा.
त्याच्यामुळे माझा संसार भयंकर वाढला.
काकीने पण काकीने पण तुम्हाला तेवढीच साथ दिली.
साथ दिली. रात्री मी कुठेतरी गेला तर जाय आपण एकटी झोपायची. माझे तीन मुली एक मुलगा, हे असं घर सांभाळायचं आणि मी कुठे बी जायचं परत यायचं असा.
अच्छा.
तरी साथ दिली बायको.
पण त्यावेळी असं दशावतार म्हटलं तर आर्थिक परिस्थिती घरची हालाकीची असणार आणि तेवढं वेतन पण ते एक एक रात्रीपासून कमी वेतन
हा, कमी कमी. मी जास्त दशावतारा पैसा जास्त ऑफर केला नाही, कारण ही कला म्हणून केली मी.
नाही.
त्याचे पैसे मी जास्त ऑफर, कारण माझं इथे धंदा होता, काजू थोडी लागवड होती, त्याच्यात मी गुंतवून हे बाकीचे बघायचे. नंतर दशावतार हे मी कला म्हणून केली, पैसे म्हणून नाही वेस्ट केली, आवड म्हणून केली.
आवड म्हणून तुम्ही आवड म्हणून केला.
त्याच्यात पैसे मी नाही कमवले, पैशात नाही मिळाला.
अच्छा.
आता किशोरला मी मदत करतो, पैसा नाही मी घ्यावा मागितला, तू कुठे आज नाटकात मी येतो, नाटक स्टेशन आमच्या घरी यायचं, पैसा मी केला नाही, पैशात नाही. लोकांना बघण्यासाठी माझी कला लोकांनी संबंध बघितली पाहिजे, असं आहे.
हा.
मी पैशासाठी नव्हे,
लोकांच्या लोकांच्या टाळ्या हे आपल्यासाठी किंमत म्हणजे पैशापेक्षा ते खूप महत्वाचं.
ते ते महत्वाचं आहे, असं आहे. आज मी गणपती पण करतो, गणपती शाळा माझी रजिस्टर आहे, हा रजिस्टर आहे.
हो, गण गणपतीची शाळा, गणपती कला. आहे.
खरं सांगितलं तर माझी स्टोरी भयंकर आहे, पण आता सांगून त्याचा काही उपयोग नाही, कारण लोक म्हणणार आहे काय मला सांगणार, सांगतो बोलणार. खरं म्हटलं मी ऑपरेशन केलं होतं त्यावेळी मला पणजेतून पाच कॉल लावतो, पाच कॉल आले होते.
हा.
पहिलं कॉल मला कुठे याला आले होते, साखरकोट कुठे बेंगलोरमध्ये.
बँगलोरमध्ये.
हा मी इथून बेळगाव गेलो, बेळगावातून बेंगलोरमध्ये गेलो, तिथे ट्रायल दिली ट्रॅक्टरवरती, टेलिव्हिजन मोठा ड्रायव्हर त्याला दिली. नंतर मला दुसरं टुरिस्ट हॉटेलमध्ये आलं लेटर, का ते टुरिस्ट हॉटेलला लेटर आल्यानंतर ती ट्रायल झाली नाही.
हा.
त्यांच्यानंतर मला फाय विकेटवरनं आली, त्याच्या त्या ट्रायल झाली नाही.
अच्छा.
आणि कुठचे तरी दोन आले नाही. नंतर एक कॉल आला, आला एस टी झालं कुठे कणकवलीला.
कणकवली.
त्यावेळी बघा काय परिस्थिती, काय नशिबाचे खेळ असतात. त्यावेळी फकीरपाटा आणि लेट त्याने लिहिताना लिहिलं आकीरपाटा.
आखिर.
अरे गावात चुकला, गावात चुकला.
लेटर ते अखेरेक गेलं, गाव चुकला आणि ते चिठ्ठी ट्रायल झाली. झाल्यानंतर परत ते त्यांचं लेटर तिकडे गेल्यानंतर मला लेटर आलं. आलं मी बघितलं लेटर आणि ते लेटर घेऊन मी कणकवलीला गेलो. ते बोलले नाही ट्रायल झाले, आता तुला काय नाही. शेवटी माझ्या नशिबात नोकरीच नाही होत.
नशिबाचे पण खेळ.
खेळ आहे ते. शेवटी मला ही गणपती सेवा करायची. मी आजपर्यंत मी गणपती सेवा करतो. मी पैसे कोणाला मागत नाही. कोणी दिले तर घेतो, नाही दिले तर सांगतो तू तुमच्या तिथे, नाही दिले तरी चालेल.
हो,
पण एक दोन गणपती माझे असं आहे अजून तरी आता गणपतीची किमती वाढली, सगळा वाढला, तरी मी काय देतात ते पैसे अजून घेतो. दोन माणसं आहेत तशी माझ्याकडे, हे करत नाही, हाल करत नाही. पण मला ते गव्हर्नमेंट रजिस्टर झाल्यानंतर एका गणपती मागे मला शंभर रुपये भेटतात बस.
पण पण नशिबाची पण तेवढी आपल्याला साथ पाहिजे असते.
माझं मन साथ पाहिजे हा असं.
आणि त्याच्यानंतर काका आता बघायला गेलात तर तुम्ही दशावतारी कलाकार, बरेच दशावतारी कलाकार आणि जे दशावतारी कलाकार आहेत त्यांची गणपतीची शाळा असते, मग या मागचा उद्देश काय असतो?
शाळा आहेत भरपूर शाळा. गणपती शाळा होते म्हणजे काय, यशवंत काका जेव्हा गणपती करायचे आजपर्यंत मी त्यांच्या जाऊन गणपती रंगवून द्यायचो. असे खूप जणांचे असे मी गणपती रंगवून रंगवून द्यायचे. पैसे नाही मी केव्हा मागितले, पैसे नाही, पैसे मागे नाही.
हा,
कारण गणपती सेवा केल्यानंतर आज माझ्या गणपतीपासून आज माझे एवढे घर झालं, गाडी घेतली, आज मुलग्याने खंडाला बाग घेतली, सगळे गणपतीच्या कृपेने झालेलं आहे. पण एक दिवशी असं झालं, आम्ही एक दिवशी याला गेलो होतो हरमलला, आंध्र्याला.
हरमल हा,
हां, तिथे एक भट होता. तो बोलला, बघितलं, अरे तुमच्या घरात मला गणपतीचा वास येतो. आता वास कसला तो आम्हाला काय माहीत. किरण मुलगा म्हणाला काय वास नाही म्हणालो. तेवढ्यात किरण बोलला, बाबा आमचे गणपती करतात, मग तुमच्या घरात गणपतीचा वास आहे. म्हणून मी गणपतीला कोणा रडत रडू शकत नाही, काय नाही, बाबा हे घे आणि तू जा.
तो जाप.
माझ्याकडे आता दोन चार पोरं डोंगरपालचे पोरग येतात शाळेतून, ते येतात संध्याकाळी शाळा कॉलेज सुटलं का संध्याकाळी ते गणपती रंगवतात.
हो हो
तुम्हाला सांग, त्यांना सांगितलं काय पाहिजे गणपती तुम्ही रंगवत राहतात.
हो, आम्ही पण तुमच्याजवळ शिकलो आहे, आम्ही पण तुम्हाला गुरु मानतोय, कारण त्या कलेत आम्ही सुद्धा तुमच्याजवळ पाच ते सहा वर्ष काम केलेलं आहे.
हा, म्हणून मी म्हणतो प्रत्येक, हा मी सांगितलं पैसा भेटणार नाही, पण पैशाशिवाय श्रेष्ठ सगळ्यात चांगली.
हा,
हा, माझा एक दादा कोणता ते पॉईंट मला अजून लक्षात येतो, त्याचं वाजवू का सनई, ते पिक्चर त्यांनी डायलॉग दिला, काय माहित आहे का, नोकरदार साठ वर्ष झाली का घरी जातो, पण कलाकार मरेपर्यंत जिवंत राहतो.
ते नाही काय.
हा दादा कोणत्याचा शब्द आज माझ्या तोंडी राहील.
हो,
मी पिक्चर खूप बघतो.
एक वेळ आपल्याला नोकरी नसली तरी चालेल, पण जी आपल्याजवळ कला आहे ती आपलं पोट सांभाळू शकते.
हा चालेल, जी कला सांभाळून आणि चार लोकांचं पण आम्ही पोट भरू शकतो ते कलेमुळे.
हो हो
असं आहे. म्हणून कला ही सगळ्यात श्रेष्ठ, नोकरी श्रेष्ठ नाही, नोकरी हा फक्त पैसा,
हो, पैसा कमवण्यासाठी आपण नोकरी करतो, पण कला असली तर आपलं नाव पण होतं त्याच्यात.
नोकरी करतो, कला नाव पण कमवतो. हा,
मग काका, असा तुमचा पूर्ण असा दशावतारी कलेबद्दल प्रवास होता.
हा, प्रवास होता.
मग आता जे नवोदित दशावतारी कलाकार आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल? जे नवीन दशावतारी कलाकार घडतायत, काळाप्रमाणे बदल घडणारच, त्याला आपण काय करू शकत नाही, पण तरी तुम्हाला काय वाटतं, कारण आता मोबाईल वगैरे सगळं आपल्याला मोबाईलवर बघायला भेटतं.
एक हा घडणं त्याला काही इलाज नाही. आपण कशा हो, आम्ही काय म्हणतो म्हणा, जास्त दशावतारी हे जे कलाकार आहेत ना त्याने जास्त वाचन करा. वाचन सगळ्यात श्रेष्ठ आहे. वाचन करून कथानकात जास्त भरीभार घ्यायचा, कारण त्याचं बघून मी करणार हे नाही करायचं. वाचन करून त्याचा अभ्यास करून एकमेकाला फेकाफेक करायला चांगलं वाटतं, कारण कसं त्याच्यामुळे दोघांचं संभाषण चांगलं होतं, चांगलं होतं.
चांगलं आहे.
नाही तर एकाला माहीत नसतं, एकाला माहीत आहे, मग वाढ लागते तिथे ह्याच्यात गेल्यानंतर, स्टेजवर गेल्यानंतर. तसंच आम्ही ज्यावेळी ट्युशन करताना आम्ही दशावताराला बसतो, त्यांच्या ग्रुपात बसून ते काय कर चरित्र बनवतात त्याच्यावरती आम्ही मग नंतर आम्ही प्लॉट बनवतो, असं आहे ते.
अच्छा,
तसंच आताचे दशावतार काय येतात संध्याकाळी रंग पुसताना नाटक चालतं, तसं नाही, त्याची आधी ट्रायल घेतली पाहिजे,
रिहर्सल ही गरजेची आहे.
गरजेची आहे. रिहर्सल घेतल्याशिवाय कुठली गोष्ट होत नाही, ते काही उपयोग नाही.
तुम्ही डायरी घेणार करणार ते उपयोगाचं नाही.
लोक बघून काय करतात, काय रे काय होत नाही नाटक. म्हणून सांगतो तुम्ही यावा तो एक तर अगोदर यावा, नंतर त्याचा बसून त्याचा काही जे आहे ते मुद्दे मांडा, चर्चा करा, मांडा, नंतर तुम्ही सभेला जाता.
चर्चा करा तुम्ही त्या विषयावर.
असं आहे माझं म्हणणं आहे. तुम्हाला आता काय सांगणार, आताची मी बोलू शकत नाही ना,
आता त्याच्यावर आपण कोणच बोलू शकत, कारण प्रत्येकाचं मत हे वेगवेगळं आहे.
आम्ही बोलू शकत नाही, वेगवेगळे आहे, मी बोलू शकत नाही, असं आहे. तर अगोदरचे आम्ही दशावतारी बघितले आणि आताच्यात फरक चालत जायचे दशावतारी, आणि ते जात्या वेळी ते कथानक बनवायचे.
हो हो, किंवा कुठे आता दुपारचे बिराडा राहिले वगैरे तिथे बोलायचं.
आता हा आता माझ्याकडे मी पण दशावतारी आल्यानंतर मी माझ्या घरी बिराटा ठेवायचो आणि त्यांच्याकडे खूप माहिती घ्यायची, त्याला त्यांची उठबास करायची आणि संध्याकाळी ते आपले घेऊन जायचे.
अच्छा,
काका तरी यायचे तिथे, सुधीर पण यायचा, सगळे दशावतारी माझ्याकडे येऊन गेले.
अच्छा.
सांगितलं या तुमच्या पाणी पिया आणि तुम्ही जावा, पण गणपती मला पाहिजे म्हणजे पाहिजे, कारण गणपतीशिवाय आमचं आराध्य नाही.
नाही, आराध्य दैवत आपला गणपती आहे, तिकडूनच सगळ्याची सुरुवात आहे.
हा गणपती गणपती सुरुवात होते म्हणून माझ्या घरी वास गणपतीचा आहे. म्हणून माझी शाळा आहे आता शंभर गणपती, आता तीस गणपती राहिले, पण मी गणपती करतो.
अच्छा, गणपती.
मला तर म्हणा लहान मुलाला घेऊन येते ते तयार करतात.
हो, आम्ही स्वतः बघितलेलं आहे.
हा याच्यासाठी माझ्या गणपतीचा वास आहे.
हो, कारण कलाच आपल्याला तिनेच नाव दिलं आणि तीच आपल्याला पुढे चाललं.
आता काही मला बघ नोकरी नाही असं ना मला, मी एवढा संसार, पण हे कोणामुळे, तर माझ्या बायकोमुळे.
हो हो हो, पण त्यांची पण त्यांची पण तुम्हाला तेवढी साथ लाभली.
हा ती अर्धांगी माझी आहे म्हणून मी खरा आहे. भयंकर साथ होती, म्हणजे भयंकर, त्याला भाऊ नाही काय नाही, आपण दोनच बहीण, पण एवढी साथ दिली त्यांनी, चांगली गोष्ट केली. असं आहे.
धन्यवाद काका, आम्हाला दिलेल्या माहितीबरोबर.
हां बरोबर
तुमच्या भावी भवितव्यास शुभेच्छा देतो. तुमचं आरोग्य सुख समृद्धीचं दाव असं आमचे यूट्यूब चॅनल करणं सविनय प्रार्थना.
बरं, नमस्कार.